नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. आज मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आपण आहोत झुडीओ शॉपमध्ये. या झुडीओ शॉपचे महाराष्ट्रात असंख्य त्यांनी सेंटर उभारलेले आहेत. त्या सेंटरमध्ये त्यांचे नामफलक, महाराष्ट्र शासनाचा नियम आहे, कोर्टाने मराठीत नामफलक लावण्याचे आदेश दिलेत. त्यानंतर सुद्धा झुडीओ शॉपचे आपण नामफलक बघितले तर फक्त हिंदी आणि इंग्रजीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात नामफलक. आणि यानंतर एक गंभीर गोष्ट म्हणजे हे झुडीओवाल्यांनी नवीन टी शर्ट छापलेले आहेत, इथे आपण पाहू शकता. त्याच्यावरती जवळपास यांनी 15 भाषा घेतलेल्या आहेत. त्या 15 भाषांमध्ये मराठी भाषा कुठेच घेतलेली नाहीये आणि ही मराठी भाषा कुठे घेतली नाही, त्याच्यामुळे मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आपण त्यांना जाब विचारण्यासाठी इथे आलेलो आहोत. त्यांना आपण लेखी निवेदन दिलेलं आहे की मराठी एक भाषिक महाराष्ट्रामध्ये हा मराठीचा अपमान आहे आणि हा मराठी एकीकरण समिती कधीही सहन करणार नाही. या संदर्भात आपण त्यांना निवेदन दिलेलं आहे, बदल करण्यासाठी त्यांना सांगितलेले आहे. त्यांच्या टीमने आपल्याला उत्तर दिले, आम्ही लवकरात लवकर हे बदल करून घेऊ. परंतु हा प्रश्न या माध्यमातून विचारावा वाटतो की कधीपर्यंत महाराष्ट्रामध्ये मराठीसाठी अशीच मागणी करत राहावी लागणार? मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे. अभिजात दर्जा दिल्यानंतर सुद्धा महाराष्ट्रात मराठीसाठी आपल्याला अजून सुद्धा शासनाकडे विनंती करावी लागते की आमची मराठी उपलब्ध करून द्या म्हणून. तरी या माध्यमातून आमची शासनाला देखील विनंती आहे, जे नियम आपण बनवलेले आहेत त्यांचे पालन करण्यासंदर्भात आपण कारवाई करावी. मराठीसाठी मागणी करायला लागायला नाही पाहिजे महाराष्ट्रामध्ये. तरी शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर याच्यावरती कारवाई करून झुडिओची मराठी उपलब्ध करून देण्यात यावी. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.